मंडळी भारतातील सर्वात श्रीमंत व जागृत देवस्थान असा लौकिक असलेल्या tirupati बालाजीचं दर्शन घ्यावं अशी देशभरातील लाखो भाविकांची इच्छा असते. त्यासाठी दररोज हजारो भाविक tirupati मंदिरात जाऊन बालाजी दर्शन घेतातही. तुम्ही हे पण बघितलं असेल की आपल्याकडे पण काही मंडळी ग्रुपने किंवा फॅमिली सोबत तिरुपतीला जात असतात. दरम्यान जगभरात हे एक जागरूक देवस्थान मानलं जातं, पण याच मंदिरात काल मन हेलावून टाकणारी घटना घडली आहे. मंडळी दहा जानेवारीपासून सुरू होणाऱ्या वैकुंठ एकादशीच्या उत्सवाचे टोकन भाविकांमध्ये वाटप करताना काल तिथे भयंकर चेंगराचेंगरी झाली आणि त्यामध्ये दुर्दैवीरित्या तब्बल सहा भाविकांना आपले प्राण गमवावे लागले. इतकंच नाही तर तब्बल चाळीसच्या वरती भाविक जखमीही झाल्याचं कळत आहे. दरम्यान ही घटना कळल्यानंतर प्रचंड खळबळ उडाली. श्रद्धेनं देवाच्या दर्शनाची आस लावून उभे असलेले भाविक आपल्या प्राणास मुकल्यामुळे सगळीकडे सध्या हळहळ व्यक्त होत आहे. दरम्यान काल एक भाविक आपल्या कुटुंबासोबत दर्शनासाठी गेला असता दुर्दैवीरित्या त्याची पत्नी या दुर्घटनेत मृत्यू पावली आणि धक्कादायक बाब ही की त्याला ती बातमी न्यूज चॅनलवरच्या बातमीमधून समजली आणि त्याच्या पायाखालची जमीन सरकली. म्हणजे कालची चेंगराचेंगरीची दुर्घटना नेमकी कशी झाली व त्या पतीला आपली पत्नी मृत पावली हे डायरेक्ट माध्यमांच्या बातम्यांमधून कसं समजलं, नेमका हा सगळा दुर्दैवी प्रकार काल कसा घडला त्याचीच ही सविस्तर माहिती आपण आजच्या या व्हिडिओमधून बघणार आहोत. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. मंडळी काल झालेल्या दुर्घटनेबद्दल अधिक माहिती अशी की tirupati देवस्थानमध्ये दरवर्षी वैकुंठ एकादशी महोत्सवाचं आयोजन केलं जातं. यासाठी लाखो भाविक दरवर्षी इथे येतात. दरम्यान दहा दिवसाच्या या उत्सवासाठी देवस्थान समितीनं दहा, अकरा आणि बारा जानेवारी रोजी प्रतिदिन चाळीस हजार याप्रमाणे वैकुंठ द्वार दर्शनाच्या पहिल्या तीन दिवसांसाठी एकूण एक पूर्णांक वीस लाख टोकन जारी करण्याचा निर्णय घेतला होता. दरम्यान गुरुवारी पहाटे पाच वाजल्यापासून या दर्शन टोकन वाटपाची सुरुवात करण्यात येणार होती. मात्र लोक देवस्थानच्या तिकीट काउंटर समोर टोकन घेण्यासाठी आदल्या दिवशी रात्रीपासूनच गर्दी करू लागले. यानंतर वाढती गर्दी बघून टोकन वाटपाची सोय ही तब्बल चौऱ्याण्णव काउंटरवर करण्यात आली. हे काउंटर धर्मस्थळाच्या तीन लॉज, विष्णू निवासम, श्रीनिवासम आणि भूदेवी कॉम्प्लेक्स इथं सुरू करण्यात आले होते. त्याचबरोबर सत्यनारायणपुरम, वैरागी पत्तडा आणि तिरुपतीमधील रामानायडू स्कूलमध्ये देखील काउंटर उघडण्यात आले होते. दरम्यान काल सकाळपासूनच हजारो भाविक वैकुंठद्वार दर्शनाच्या टोकनसाठी तिरुपतीच्या विविध पास केंद्रांवर लाईनीत उभे होते. या दरम्यान एका लाईनीतल्या भाविकांना बैरागी पट्टीडा पार्क इथल्या लाईनीत उभे राहायला सांगितले तेव्हा ही चेंगराचेंगरीची घटना घडली असं प्रत्यक्षदर्शी सांगतात. त्यावेळी झालं असं की त्या लाईनीत तब्बल चार हजार पेक्षाही जास्त भाविक उभे होते. दरम्यान त्यांना ज्यावेळी बैरागी पट्टीडा पार्कवर रांगा लावण्यास सांगण्यात आलं त्यावेळी पुढे जाण्याच्या शर्यतीत त्यांच्यामध्ये गोंधळ उडाला, धक्काबुक्की झाली, लोक एकमेकांवर चढले, त्यामुळे अनेकांचा श्वासही गुदमरला आणि त्याच वेळी अनेकांचा जागीच मृत्यू झाला. शिवाय चेंगराचेंगरीत अनेक भाविक जखमी झाले तर काही जण बेशुद्धही पडल्याची माहिती आहे. दरम्यान यामध्ये आतापर्यंत मिळालेल्या माहितीनुसार एकूण सहा भाविकांना आपले प्राण गमवावे लागले आहेत तर चाळीस पेक्षा जास्त भाविक जखमी झाल्याचं कळत आहे. जखमींवरती सध्या जवळच्याच रुईया हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू असून कदाचित मृतांचा आकडा वाढण्याची भीती व्यक्त केली जात आहे. मंडळी कालच्या या दुर्घटनेत अनेकांनी आपलं कुटुंब आणि सर्वस्व गमावलं. यापैकीच एक आहेत व्यंकटेश. व्यंकटेश हे मूळचे विशाखापट्टणमचे असून वैकुंठ एकादशी निमित्त ते तिरुपतीला पत्नी शांता आणि मुलाबरोबर दर्शनासाठी गेले होते. पण त्यांचा हा प्रवास शेवटचा ठरेल असं त्यांना स्वप्नातही वाटलं नसेल. त्याचं झालं असं की दर्शनाकरता टोकन घेण्याकरता हे कुटुंब विष्णू निवास जवळ रांगेत उभं राहिलं होतं. या रांगेत आधीच खूप गर्दी होती, परंतु एका महिलेला अस्वस्थ वाटू लागल्यानं तिला बाहेर काढण्याकरता एका अधिकाऱ्यानं तेथील दरवाजा उघडला. दरम्यान दरवाजा उघडताच तेथील भाविकांना वाटलं की टोकन देण्यासाठीच दरवाजा उघडला आहे, त्यामुळे भाविकांनी आतमध्ये गर्दी केली. यातच चेंगराचेंगरी झाली आणि या चेंगराचेंगरीत अनेकांना आपले प्राण गमवावे लागले. यातच व्यंकटेश यांची पत्नी शांताचाही समावेश होता. यात धक्कादायक बाब अशी की या दुर्घटनेनंतर व्यंकटेश यांना आपल्या पत्नीचा शोधही लागला नाही व न्यूज चॅनलमध्ये बातमी बघितल्यानंतरच त्यांना समजलं की आपण आपल्या पत्नीला गमावलंय. याबद्दल अधिक सांगताना व्यंकटेश म्हणाले की पोलिसांचं व्यवस्थापन फार वाईट होतं. माझी पत्नी रांगेत पुढे उभी होती, ती पडल्याचं आम्हाला कोणालाही कळलं नाही. चेंगराचेंगरीनंतर आम्ही तिचा हताशपणे खूप शोध घेतला, रुग्णालयात जाऊनही तिची चौकशी केली, पण आम्हाला तिच्याबद्दल काहीच कळालं नाही. परंतु एका न्यूज चॅनलच्या व्हायरल व्हिडिओमुळे तिचा मृत्यू झाल्याचं समजलं. दरम्यान या दुर्घटनेनंतर पोलीस प्रशासनाच्या आणि देवस्थान समितीच्या ढिसाळ कारभारामुळे ही दुर्घटना झाल्याची टीका सध्या होताना दिसतेय. विशेष म्हणजे माध्यमांना याबद्दल प्रतिक्रिया देताना जिल्हाधिकारी डॉक्टर एस व्यंकटेश्वर यांनी सांगितलं की काउंटरवर पुरेशा प्रमाणात पोलीस तैनात करण्यात आले होते, पण ही घटना दुर्दैवी होती. प्रशासनाकडून तिथे पुरेशी व्यवस्था होती, शिवाय जेवण, पाणी, स्वच्छतागृह ही सगळी काळजी घेतली होती, पण मोठ्या प्रमाणात गर्दी झाल्यामुळे ही दुर्घटना घडली. दुर्घटनेनंतर पंधरा मिनिटात आम्ही यावर नियंत्रण मिळवलं होतं. दरम्यान या दुर्घटनेबद्दल tirupati देवस्थाननेही शोक व्यक्त केला असून भाविकांच्या दुःखात आम्ही सहभागी आहोत अशी प्रतिक्रिया दिलेली आहे. म्हणजे याबद्दल आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री एन चंद्राबाबू नायडू आपला शोक व्यक्त करताना म्हणाले की तिरुमाला येथे वैकुंठ द्वारला टोकन घेण्यासाठी तिरुपतीतील विष्णू निवासम जवळ झालेल्या चेंगराचेंगरीत अनेक भाविकांचा मृत्यू झाल्यानं मला मोठा धक्का बसला आहे. टोकनसाठी भाविक मोठ्या संख्येने जमले असताना घडलेल्या दुःखद घटनेनं मला खूप अस्वस्थ केलं. दरम्यान त्याच तिरुपतीला भेट देऊन परिस्थितीचा आढावा घेऊन पीडितांना नुकसान भरपाई जाहीर करतील अशी अपेक्षा आहे. दरम्यान या घटनेनंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी या घटनेत जीव गमावला त्यांच्या कुटुंबियांजवळ आपली सहवेदना व्यक्त केली आहे. तर विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांना या कठीण काळात शक्य ती सर्व मदत करण्याचं आवाहन केलं आहे. पुष्पा टूच्या प्री रिलीज प्रीमियर वेळीही अशीच चेंगराचेंगरी होऊन एका महिलेचा मृत्यू तर तिचा मुलगा कोमात गेला होता. त्या वेदना शमलेल्या नसताना हा देवाच्या दारात दुर्दैवी प्रकार घडला. म्हणजे एकंदरीतच ही दुर्घटना बघितली तर आलेल्या गर्दीला व्यवस्थित हाताळण्यासाठी पुरेशी यंत्रणा नसल्यामुळे ही दुर्घटना घडल्याचं दिसून येत आहे. म्हणजे आपल्याला सगळ्यांना माहित आहे की tirupati हे भारतातील सगळ्यात श्रीमंत देवस्थान असून येथे लाखो भाविक श्रद्धेने येतात आणि करोडो रुपये श्रद्धेनं दानही करतात. दरम्यान माहितीनुसार असं समजतंय की या मंदिराला दरवर्षी तब्बल एक टन सोनं दान म्हणून मिळतं. म्हणजे इतकं श्रीमंत देवस्थान असताना आणि लाखो करोडो भाविक श्रद्धेनं दर्शनाला येत असताना प्रशासनानं आणि मंदिर व्यवस्थापनानं योग्य ती खबरदारी घेणं अतिशय गरजेचं होतं. पण कालच्या या दुर्घटनेमुळे प्रशासन आणि मंदिर व्यवस्थापन दोघेही ही गोष्ट करण्यात अपयशी ठरले तसं दिसून येत आहे. त्याशिवाय भाविकांनीही अशा गर्दीच्या ठिकाणी जाताना योग्य ती काळजी व खबरदारी घेणं अत्यंत गरजेचं असतं, पण तेही होताना दिसत नाही. हेच वारंवार होणाऱ्या अशा या घटनांमुळे पुन्हा पुन्हा सिद्ध होत आहे. पण मंडळी, तुम्हाला काय वाटतं, काल झालेल्या दुर्घटनेला कोण जबाबदार आहे? प्रशासन, देवस्थान समिती की गर्दीने आलेले भाविक? तुमचे मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.